Panhala तालुक्यातील कोलोली गावच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या मुख्य रस्त्याच्या मधूनच शेती पिकासाठी पाईपलाईन गेली आहे. या पाईपलाईनला अनेक दिवसांपासून गळती लागल्यानं दररोज लाखो लिटर पाणी वाया जात आहे. तसंच पाण्यामुळे रस्त्यात दलदल होऊन वाहनं घसरून पडतायत. त्यामुळे या पाईपलाईनची गळती तातडीनं काढण्याची मागणी होतीये. यावर्षी पावसाचं प्रमाण कमी झाल्यानं तसंच धरण क्षेत्रात आणि नदीपात्रात पाण्याचा साठा कमी असल्यानं पाण्याचा वापर काटकसरीनं करण्याच्या सूचना प्रशासनाच्या वतीनं दिल्या जात आहेत. तर दुसरीकडे panhala तालुक्यातील कोलोली गावच्या प्रवेशद्वाराजवळच अनेक दिवसापासून शेती पंपाच्या पाईपलाईनला गळती लागली असून त्यातून दररोज लाखो लिटर पाणी वाया जात आहे. ही पाईप कोतोली ते नांदगाव या प्रमुख मार्गावरून गेली असल्यानं रस्त्याच्या मध्यभागातूनच पाण्याचे उमाळे फुटले आहेत. त्यामुळे रस्त्यावरून दररोज पाण्याचा लोंढा वाहतोय. परिणामी पाण्यामुळे रस्त्यात दलदल होऊन जागोजागी खड्डे तयार झाल्यानं या मार्गावरून प्रवास करताना वाहनधारकांना कसरत करावी लागतेय. त्यामुळे तातडीनं पाईपलाईन दुरुस्त करून पाण्याचा अपव्यय आणि वाहनधारकांना होणारा त्रास टाळावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये.